नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीने रोजच्या साहित्यात होणारी झणझणीत आणि चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. अचानक जर पाहुणे आले तर तेव्हाही आपण ही झणझणीत शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवू शकतो. सुका शेवगा, शेवग्याची आमटी तर आपण नेहमीच बनवतो, पण झणझणीत आमटी खूप मस्त अशी लागते. सुरुवात करू. मी इथे सर्व शेवग्याच्या शेंगा साफ करून घेतल्या. पाव किलो एवढे शेवगा होता. 3 ते 4 अशा ह्या मध्यम लांबीच्या आणि आकाराच्या शेवगा होत्या. तर तुम्ही पाहू शकता एका बाजूने मी साल तशीच ठेवली आहे, कारण त्यामध्ये मस्त असा मसाला मुरतो. आपण जर सर्व साल काढून घेतली तर शेंगांचा फार चुरा होतो. आता गॅस मध्यम आचेवर करून मी यावर ठेवला एक टोप. यामध्ये टाकूया पळीभर असे तेल. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये टाकूया अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले फुटू द्यायचे आहे आणि त्यानंतर टाकूया हळद आणि थोडेसे मीठ. आता स्वच्छ धुवून घेतलेला आणि पाणी निथळून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकूया आणि परतवून घेऊया. मी इथे 1 ते 1.5 इंच एवढ्या लांबीचे शेवग्याच्या शेंगांचे तुकडे केले आहेत. आता परतवल्यानंतर 1 ते 1.5 ग्लास एवढे पाणी टाकूया. गॅस मोठा करायचा आहे. पुन्हा उकळी आली की गॅस पुन्हा मंद करायचा आहे आणि झाकण ठेवून शेंगा शिजू द्यायच्या आहेत. यामध्ये जास्त पाणी नाही टाकू, 1 ते 1.5 ग्लास एवढेच शेंगा शिजायला पाणी टाकायचे आहे, नाहीतर पिवळा सूप फार पानसट असा होतो. आता मी गॅसवर तवा ठेवला आहे, त्यामध्ये 2 मोठे उभे पातळ चिरून घेतलेले कांदे टाकले, त्यावर थोडेसे तेल टाकून घेतले आणि कांदा आपल्याला एकसारखा हा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा तांबूस रंगावर आला की याला मस्त असा कांदा उलट पालट करायचा आहे या पद्धतीने आणि कांदा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजत आला आहे, कांदा आपण काढून घेऊयात. आता त्याच गरम तव्यावर टाकूया सुक्या खोबऱ्याच्या स्लाइस. थोडंसं तेल टाकून खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं जरा लवकर जळतं म्हणून पटकन असं हे काढून घेऊयात. आता टाकूया 2 चमचे एवढे तीळ. तीळही लवकर उडायला लागते म्हणून थोडंसं भाजून घ्यायचे आणि पटकन काढायचे. आता टाकले अर्धा इंच एवढे अद्रकचे तुकडे करून घेतले आणि ते टाकले. त्यानंतर टाकूया 10 ते 12 लसण पाकळ्या, याही शेकून घ्यायचे आहे. आता गॅस मी बंद केला आहे आणि ह्याच गरम तव्यावर अद्रक आणि लसूण शेकून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगा घेताना जास्त शेंगा बारीकही घेऊ नयेत आणि जास्त जाडही घेऊ नये. शेवगा जर जाड असेल तर त्यामधील बी फार निबर असतं आणि ते खाताना फार कडकड असं लागतं.
आता आपण शेवगा चेक करून बघूया. तर मस्त असे शेवगाही शिजत आला आहे आणि यामधील सूपही छान पिवळधम असं झालं आहे. आता शेंगा प्रेस करून बघितल्या तर 60 ते 70% एवढी शेवग्याच्या शेंगा शिजल्या आहेत. शेवगा जास्त नाही शिजवायच्या. आता मसाला थंड झाला आहे आणि मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे आणि मुठभर अशी कोथिंबीर टाकून मसाला आपण दळून घेऊया. तर मसाला असा हा जाडसर दळल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आणि पुन्हा बारीकसर मसाला दळून घ्यायचा आहे. कुठेही असा खरबरीत मसाला शेंगांच्या रस्सा भाजीसारखा नाही करायचा, थोडासा बारीकसरच मसाला दळायचा आहे. आता गॅसवर मी कढई ठेवून घेतली, तेल गरम करून घेतले, त्यामध्ये वाटण टाकून घेतले, त्यानंतर टाकले धनेपूड आणि गरम मसाला. तुमच्याकडे जर साठवणीचा मसाला असेल, त्यामध्ये धने भाजून वापरले असतील तर तुम्ही तो वापरा. आता मी आवश्यकतेनुसार लाल तिखट टाकले आणि गॅस मंद आचेवर केलं आहे. आता लाल तिखट, धनेपूड आणि गरम मसाला व्यवस्थित मिक्स करूया. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही आहे, हे मंद आचेवरच मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि मध्यम आचेवर मसाला एकसारखा परतवायचा आहे. मसाला तोपर्यंत आपल्याला परतवायचा आहे जोपर्यंत की मसाल्याचं प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला परतवायचा आहे. आता यामध्ये टाकूया 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि पुन्हा मसाला परतवूया. आता तुम्ही पाहू शकता की मसाल्याचं थोडंसं प्रमाण कमी झालं आहे. हे पहा, आजूबाजूनी मस्त असं तेल सुटायला लागलं आहे. आता यामध्ये टाकूया बारीक चिरून घेतलेला टमाटा. टमाटा टाकल्यानंतर मिक्स करूया मसाला आणि टमाटा मऊ पडेपर्यंत परतवून घेऊया. आता पाहू शकता की टमाटा आणि मसाला मस्त मिक्स झाला आहे आणि मसाल्याचं प्रमाणही थोडंसं कमी झालं आहे. हे सर्व परतवल्यानंतर यामध्ये टाकूया आता शेवगा आणि शेवग्याच्या शेंगाचं सूप. शेवगा मी इथे 60 ते 65% एवढा शिजवून घेतला आहे. शेवगा जर जास्त शिजला तर त्याचा चुरा होतो आणि गर बाहेर पडतो, मग खाता येत नाही. आता शेवगा आणि मसाला मिक्स करून घेतला. आता यावर अर्धा ते 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे काय होईल की मसाला मस्त असा शेंगांमध्ये मुरेल. शेवग्यात आता मस्त मसाला मुरला आहे, तुम्ही पाहू शकता तवंगही छान आला आहे. यामध्ये आता टाकूया थोडंसं पाणी. पाणी टाकून घेतलं. आता एकदा मिक्स करूया.
मसाला आणि थोडंसं मी कोमट पाणी टाकून घेतलं. मिक्स केल्यानंतर आता जे वाटणातलं पाणी होतं तेही यामध्ये ॲड करूया आणि पुन्हा थोडंसं गरम पाणी टाकून जेवढी रस्सा भाजी हवी आहे तेवढी वाढवून घेतली. गॅस मोठा करून शेवग्याच्या रस्स्याला उकळी फुटण्याची वाट पाहू. शेवगा रस्सा भाजीला आता उकळी फुटली, यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाण आपल्याला थोडंसं कमीच वापरायचं आहे, कारण आपण मसाल्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं होतं आणि शेवगा शिजतानाही मीठ टाकलं होतं. तर मस्त असा झणझणीत रस्सा तयार झाला आहे. तुम्ही ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरीसोबतही चुरून खाऊ शकता. आता रश्श्याला खळखळ अशी उकळी फुटली, यावर चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि गरमागरम शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी सर्व करूया. झणझणीत आणि गावरान रस्सा भाजी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तयार आहे आपला गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. अशाच झणझणीत आणि चमचमीत गावरान रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.